असं नाही चालत, असं नाही चालत.
घर आहे नाही जायचं नाही कामाला, मी एकटी काम नाही करणार, बस मी एकटी काम नाही करणार.
प्रत्येक वेळी बघतोय, मागापासून बघतोय, तू बोलत चाललेस. आधी बघत जा काय बोलतोय मी. नाही सुट्टी तर नाही भेटत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या शाळेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सॅटर्डे आणि काहीतरी मी कमीत कमी एक महिन्यानंतर हा ब्लॉग टाकतोय, कारण की आता मला ब्लॉग टाकायचाच होता. बोला आज काहीतरी नवीन काहीतरी बनवायला भेटेल. तर आणि आता ऑफिसला पण जायला लागलं, तर त्यामुळे वेळ नाही भेटत मला. तर आज मम्मी पण घरी आहे आणि मला ऑफिसला जायचं, तर मम्मी थोडी भडकले. आता का भडकले तर ते मी तिला विचारतो आधी.
तुला सुट्टी होती ना, तू का चाललाय ऑफिसला?
अरे का चाललंय म्हणजे ऑफिसला तर जावं लागेल ना.
मला पहिलंच बोलायचं ना. मी किती साफसफाई काढली बघ बरं, किती घाण झालाय पसारा.
अरे पण उद्या सुट्टी असते, संडेला सुट्टी असते, आज थोडी सुट्टी असते.
हा, तू मला काल काय बोलला, मला सुट्टी आहे ना, तू आज सुट्टी होती की नाही तुला?
काय बोललो, काय बोललो? हा मग
मग आज तू अचानक का कामाला चाललाय? मी साफसफाई काढली म्हणून चाललाय.
अरे असं थोडी आहे. हिला असं वाटतंय की मी सुट्टी काढायला पाहिजे होती, कारण की आज घरात काम होतं. आता जर मी सुट्टी काढली तर मला परत उद्या पण सुट्टी, मग दोन दोन सुट्ट्या होतील माझ्या. मग नंतर मग सर बोलतील हा तू आता नवीन नवीन लागला आणि सुट्ट्या घेतो, तर ते त्या हिशोबाने मी जातोय कामाला.
ठीक आहे, जायचंय ना तुला कामाला, थांब भाजी चपाती बनवते मग जा. एवढं भडकून बोलायची गरज नाही, काय मला कोण खायला घालत नाही, समजलंस ना?
तिला सांगतोय मी की मला सुट्टी नाही, उद्या काय काम असतील तर ते दे. बोलते तरी पण बोलते की नाही तुला सुट्टी असेल. म्हणजे यांनी ना आता आता बघा कशी रागवले ते नाही का, ते कपल्स ती यश आणि ते काय ती दोघे जण आहेत, तशी माझी आई सेम. आम्ही दोघं की नाही एवढी भांडणं करतो, एवढी भांडणं करतात, आता रुसून बसली बघा. आता बघणार ना माझ्याकडे. सांगते उद्या सुट्टी, उद्या काय काम असेल तर ती दे. आता मला सध्या कामाला जायचंय, कारण की मला भरपूर काम आहेत ऑफिसमध्ये. तर आता मी नाही काय करू शकत, तरी पण रागवून बसली. आता हिला म्हणावं लागतं, थांबवून दाखवतो. मम्मी मम्मी
जा तू, जायचंय ना कामाला, जा तू. माझ्या एकटीवर सोडून चाललाय सगळं.
ऐकतच नाही, स्वतः भांडत होती आणि मी काय आवाज नव्हता चढवला, स्वतः आवाज चढवत होती. आणि हा ब्लॉग मी काय असा एकदम छान पद्धतीने काढणार होतो, पण हिने मध्ये मध्ये भांडायला सुरुवात केली. आता भांडायचाच ब्लॉग टाकणार मी. जेव्हा मी चांगला ब्लॉग टाकतो तेव्हा मी चांगला ब्लॉग टाकत असतो आणि कॅप्शन पण चांगला टाकत असतो. आता हिला भडकायची काय गरज होती?
काम कोण करणार मग?
कोण करणार, मीच करणार होतो.
मी ज्या माझ्या एकटीवर कामं आली ना सगळे, काय आहे कोण करायला कामं?
आता काय मग, आता दीदी नाही तर त्यात मी काय करू? आता मला पण ऑफिसला जावं लागेल ना, कारण मी पण नवीन जॉईनिंग केली. काय असं नाही ना की फुकट मला लगेच सुट्टी भेटणार आहे, एक महिना झालाय बाबा की लगेच सुट्टी भेटेल, असं नसतं. तर त्याच्यामध्ये पण थोडा टायमिंग लागतो, लगेच लगेच सुट्टी कोण देत नाही. आज आम्ही सॅटर्डेला सुट्टी घेतली असेल तर मला उद्या पण सुट्टी, मग मी 2 दिवस काय करू? आज कसं आता उद्या करतोय मी, उद्या करतोय, तुला सांगतोय मी उद्या करतो.
साफसफाई कर ना, बोलते ना तुला. उद्या मी नाहीये घरी, मला कामावर जायचंय.
पण मी आहे ना घरी, मग मी सांगतोय की मी सुट्टी काम करेल.
तू काय नाही करत, परत तो पसारा तिथल्या तिथंच असतोय सगळा.
सर्व पसारा मी उचलतो आणि मला बोलते की तू पसारा काय उचलत नाही. नुसतं यांना माझ्या तो बोलतात ना भांडलेलं दिसतो मी, बाकी काय नाही दिसत यांना घरच्यांना.
काय नाही करत तू काम.
सर्व काम मी करतो, तरी पण बोलते ना कामं करतो फक्त, ते पण वरच्यावर करतो. इथून पुढे घरामध्ये नाही यायलाच नाही पाहिजे, घराच्या बाहेरच राहायला पाहिजे.
राहा ना, बघू तुला कोण सांभाळतं घराच्या बाहेर.
कोण सांभाळतंय मला?
एवढा पसारा करून ठेवून जातोस, कोण नाही तुला सांभाळणार.
कोण सांभाळलं नाही तरी चालेल, उलट मी मस्त की राजगडावर जाईल, मस्त की फिरेल विरेल आणि परत घरी येईल, कारण की मला माहिती आहे मी घराशिवाय कुठे जाणार नाही. आता हिला सांगतोय एवढं की उद्या करेल काम, उद्या करेल काम, तरी पण वैतागली. काय बोलायचं आता हिला, ऐकत पण नाही माझा.
जा तू,
जा तू, जा जा.
जा, मी एकटीच करते. शेवटी मला एकटीलाच करू दे.
जा तू जा, कलेशी औरत, जा तू बोलते. तर मित्रांनो, आता जाऊ दे, जे झालं ते झालं. आता हिला मी शेवटी हसवलंय थोडं तरी. हसते, हसली हसली हसते, हसली हसली. तर ते मी हिला ते हसवलं. तर छोटासा ब्लॉग मी इथे काढलेला आहे. जसे ही आता भांडत होती, भांडली तर हाय, खरंच भांडली, मस्करीमध्ये नाही की शूट काढायचं म्हणून ती भांडली. ती भांडली तर ते मी दाखवलं, कारण की मला वेळ नव्हता भेटत एवढे दिवस ब्लॉग टाकायला. तर मम्मीला बोललं मी आज सुट्टी नाही मला, तर उद्या मी काम करेल, कारण की उद्या तिला सुट्टी नाही तर तिला आज सुट्टी आहे, सॅटर्डेला सुट्टी आहे. तर मित्रांनो, मी नक्कीच उद्या घरी घरी असताना काम करेल. जर ब्लॉग काढला तर ब्लॉगसुद्धा काढेल. तर आता मी इथेच ब्लॉग एंड करतोय. तर मम्मी तर आता रागवली नाही आहे. आणि कमेंट करा, जर कोणाला मम्मीला खरं रागात बघितलं नसेल तर आज समजेल कोणा सगळ्यांना की मम्मी रागात कशी बोलते ते. तर मम्मी आता काय बोलतेस, काय विषय अजून?
आता काय डबा बनवते.
आता डबा बनवते.
जा.
थोडं रागवायचं, परत बोलायचं, थांब तुझ्यासाठी डबा बनवते, घेऊन जा. मग असा विषय असतो प्रत्येक घरात आणि प्रत्येक घरात असंच असतं. मित्रांनो, I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. मम्मी बाय काय कर, बाय बाय. चला.